आज भारतीय जनता पार्टीचा सोलापूर पूर्व जिल्ह्याचा निवडणूक प्रमुख म्हणून मला या ठिकाणी पार्टीने जी जबाबदारी दिली त्या अनुषंगानं या ठिकाणी या तालुक्याचे नेते आदरणीय राजन मालक आणि आमचे जिल्हाध्यक्ष नाना यांच्या उपस्थितीमध्ये इथे असणाऱ्या नगर अध्यक्ष आणि सर्व वार्डातील इच्छुक उमेदवाराच्या मुलाखती या ठिकाणी संपन्न झाल्या मोहोळ तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी अतिशय ताकदीनं राजन मालक आणि सर जुनं नव भाजप मिळून पूर्ण ताकदीनं या तालुक्यामध्ये भाजपाचा झेंडा फडकवण्यासाठी सज्ज आहे आणि त्या अनुषंगाने मला विश्वास आहे भारतीय जनता पार्टी ही नगरपालिका कमळ चिन्हावरती पूर्ण ताकदीने लढेल आणि मोहळ नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल हा मला विश्वास आहे आतापर्यंत आतापर्यंत जवळजवळ ऐंशी

म्हणूनच या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये मालकांचा प्रवेश झालेला आहे मला विश्वास आहे मालकाच्या नेतृत्वामध्ये मोहोळ तालुक्यातील दोन्ही नगरपालिका नगरपंचायत आणि नगरपालिका याच्यावरती भाजपचा झेंडा फडकेल हा विश्वास आहे खर तर यांनी मंजुरी केलेला नाही आणि त्यांना काय ठरणार नाही त्यावेळेस साजी दादांच्या कोट्यातून त्यांना त्या ठिकाणी सहकार परिषदेवरती त्यावे सर्व नेत्यांनी जबाबदारी दिली आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत राज्यमंत्र्यांचा राजीनामा स्वीकार करायचा की काय करायचं याचा अधिकार देवेंद्रजींना आहे ते त्यामुळं त्यावेळेस त्या ते कोट्यातून होते आता भारतीय जनता पार्टीच्या कोट्यातून राहते पण त्यांचं राहावं अशी मी पार्टी नेतृत्वाकडे विनंती करणार आहे आणि त्याबद्दल पार्टी नेतृत्व सकारात्मक आहे खरं तर घटना अजिबात नाही सगळे जुने नवे क्षीरसागर फॅमिली सोबत आहे रमेश माने जुने भाजपचे कार्यकर्ते आहेत विकास वाघमोरी सारखा नौका एकदम तगडा कार्यकर्ता या ठिकाणी आहे सगळं जुनं नवं या सगळ्यांनी ठरवलंय की राजा मालकाच्या नेतृत्वात या तालुक्यात भाजप वाढवायचंय आणि मला विश्वास आहे की त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून इथला त्या ठिकाणी तालुका पदाधिकाऱ्यापासून बुथ लेवलचा कार्यकर्ता मालकांसोबत राहतील आणि मालक मोठ्या मनाचे आहेत तो मुझे आ, आ, ते सगळ्यांना सोबत घेऊन या तालुक्यात भाजपाचं काम वाढवतो नाही या तालुक्यामध्ये पार्टी नेतृत्वाने ठरवलेलं आहे की या ठिकाणी राजा मालकाच्या नेतृत्वात इथं भाजपा वाढवायचंय ज्यांना ज्यांना